ओम गुरु श्री गुरु गजानन सद्गुरु सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद. ओम गुरु श्री गुरु गजानन सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद. ओम गुरु श्री गुरु गजानन सद्गुरु सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद. ओम गुरु श्री गुरु गजानन सद्गुरु सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद. सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद. सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद. सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद. गुरु श्री गुरु गजानन सद्गुरु सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद. ओम गुरु श्री गुरु गजानन सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद. श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम जय जय राम.
हॅलो, बाळाभाऊ सातपुते.
माऊलीवाळा.
लक्ष्मणराव कुरवाळे, आपला एक मुलगा हरवलेला आहे, तो स्टेजच्या समोर उभा आहे. पार्किंग जवळ, आमच्या सेवाधाऱ्याजवळ आपला मुलगा आहे. आशिष बोरुपी यांच्याजवळ तुमचा मुलगा आहे. लक्ष्मण कुरवाळे करजगाव, तुमचा मुलगा आशिष बोरुपी यांच्याजवळ पार्किंग जवळ आहे. आपण आपल्या मुलाला तिथून घेऊन घ्या. त्यांचं जेवण झालं तर त्यांनी इकडून निघा माऊली, सरळ सरळ इकडे, इथून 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 जा सरळ सरळ.
गर्दी करून बाहेरून बसमध्ये बसून जे लोक आलेले होते या कार्यक्रमासाठी, विशेष जे लोक बसने आलेले होते त्यांची बस पार्किंगवर उभी आहे. आपला जर महाप्रसाद घेऊन झाला असेल तर तिथे बसची व्यवस्था लागलेली आहे. आपण लवकरात लवकर महाप्रसाद घेऊन आपण आपली बस गाठायची आहे. पार्किंगमध्ये आपली बस आपली वाट बघत आहे. बाहेरून जे लोक बसमध्ये आलेले होते त्यांच्यासाठी एक सूचना आहे, आपला महाप्रसाद जर घेऊन झालेला असेल तर आपण सर्वांनी पार्किंगमध्ये आपली बस उभी आहे, आपण पार्किंग जवळ जाण्याची कृपा करायची आहे.